आज Mira Bhayandar शहरामध्ये Mira Bhayandar महानगरपालिकेच्या माध्यमातून अहिल्यादेवी होळकर यांचा जयंतीनिमित्त Happy Street या उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. मनोरंजनासोबत आरोग्य कसे जपावे या उद्देशाने मॅरेथॉन, योगा, झुंबा इत्यादी प्रकार करण्यात आले. या संपूर्ण कार्यक्रमात मोठ्या प्रमाणावर Mira Bhayandar मधील महिलांनी तसेच तरुणांनी सहभाग घेतला होता. सकाळी सहा वाजता या कार्यक्रमाला सुरुवात होऊन सकाळी दहा वाजतापर्यंत हा कार्यक्रम सुरू होता. या कार्यक्रमाला शहराचे आयुक्त, आमदार नरेंद्र मेहता, आकांक्षा विरकर असे मान्यवर उपस्थित होते.